पंचवटी व भद्रकाली पोलीस ठाणे येथील खुनाचा प्रयत्न व गंभीर दुखापत अशा दोन गुन्ह्यात एक वर्षापासून फरार असलेल्या आरोपीचा पुण्यात पाठलाग करून ताब्यात घेतलं. गुन्हे शाखा युनिट अंबड पथकाची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे व शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो नाशिक शहर यांनी अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून आरोपितावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीत म्हसोबा मंदिराजवळ भगवती नगर, नानावली, नाशिक येथे मोबाईल मागण्याच्या कारणावरून खुरापत काढून चॉपर व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून फिर्यादी आकाश युवराज परदेशी, राहणार घर नंबर अडतीस ब्याण्णव, मानूर रोड, नानावली, नाशिक यास गंभीर दुखापत केली. त्याबाबत भद्रकाली पोलीस स्टेशन येथे गुन्हे रजिस्टर नंबर दोनशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे अठरा दोन, दोनशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच प्रमाणे दाखल आहे. तसेच दिनांक दोन दहा दोन हजार चोवीस रोजी अनिल सुभाष चव्हाण, राहणार मरीमाता मदरस समोर, शांतीनगर, मखमलाबाद रोड, पंचवटी, नाशिक यास कोयत्याचा धाक दाखवून बळजबरीने रिक्षात टाकून दोन्ही पायावर गुडघ्याच्या खाली ठिकठिकाणी धारदार हत्यारांनी वार करून जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर जखमी करून त्यास अंबिकानगर झोपडपट्टी येथील पाटाजवळ फेकून दिले होते. त्याबाबत पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर पाचशे बावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ एक, एकशे चाळीस एक, तीन पाच, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल आहे. नमूदवरील गंभीर दोन गुन्हे दाखल झाल्यापासून आरोपी रोहिदास आहेर हा त्याचे अस्तित्व लपवून हर्सुल, पुणे येथे एक वर्षापासून राहत होता. सदरचा आरोपी पुणे येथे फ्लिपकार्ट कंपनीत नोकरी करत असल्याची गुप्त बातमी पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना प्राप्त झाली होती. आरोपितांचे मोबाईल फोनचे तांत्रिक विश्लेषण करून पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, पोलीस नाईक भूषण सोनवणे व पोलीस अंमलदार चारुदत्त निकम यांनी पुणे येथे जाऊन अमनोरा मॉल, हडपसर रोड, पुणे येथे सापळा लावून आरोपिताच्या गाडीचा सिनेस्टाईल पाठलाग करून आरोपी रोहिदास वामनराव अहेर, वय वर्ष पंचवीस वर्ष, राठी जनाबाई यांच्या घरात भाड्याने शिलावटे चाळ, नवनाथ नगर, पेठ रोड, पंचवटी, नाशिक यास शिताफीने सोळा वाजता ताब्यात घेतलं. त्यास पुढील कारवाई कामी पंचवटी पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त सो, माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त सो गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त सो गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार भगवान जाधव, चारुदत्त निकम व महिला पोलीस अंमलदार सविता कदम, अंबड गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी केली आहे. सदरची कामगिरी करताना तांत्रिक विश्लेषण विभागाचे महिला पोलीस निरीक्षक जया तारडे व स्टाफ यांचे मोलाचे सहकार्य लाभलं आहे.